जेव्हा पण तिला असं करते ना सीन मध्ये, ती माझ्याकडे बघतच नाही. ऑब्सेस्ड आहे ती माझ्या हाता, हे वेगळं काहीतरी आहे.
मला
मला सिरियसलीच घेत नाही ती असं केल्यावर.
कोणाला पाहिजे असेल राधा तर.
राधा नाही, राधा.
आज या इंटरव्ह्यूमध्ये इतका कॉन्ट्रास्ट आहे. तुम्ही बघा जरा कॅमेरा पॅन करा. Kamali आणि अनिका आहेत. पहिल्यांदा असं होणार आहे की छान छान गोष्टी एकमेकींच्या बोलताना तुम्हाला दिसतील. खूप छान दिसताय, कशा आहात? आणि आज मस्त दहीहंडीचा प्रोग्राम झाला, अनिका तिकडे होती बघायला, कसं वाटतं?
मला चांगलं वाटलं आणि I enjoyed it. आणि म्हणजे फन आहे काहीतरी शूटिंगशिवाय आजच्या दिवस फन पण करायला मिळतोय, सो व्हेरी नाईस.
पण रक्षाबंधन निमित्त आपण जेव्हा तुझ्या ताई आणि दादाशी गप्पा मारल्या, त्यांना त्यांचं ऐकून असं वाटलं की विजया खूप खोडकर होती लहानपणापासून. तू कधी दहीहंडी वगैरे फोडली आहेस?
हो, म्हणजे मी <laughs> नाही, मी सगळ्या गोष्टी केल्यात. म्हणजे लिटरली मी तर दिवाळीत येशील तेव्हा मी तो तुला किस्सा सांगेन दिवाळीतला, मी कसे फटाके फोडले ते <laughs> आगाऊपणा करून. सो मी जन्माष्टमीला म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये व्हायची, पण मला खूप भारी म्हणजे ह्या सगळ्या ॲडव्हेंचरस गोष्टी आधीपासून खूप आवडतात मला. सो मला असं व्हायचं की यार मला पण फोडायचे, पण एक दोन वर्ष आमच्या बिल्डिंगमध्ये झाली होती तेव्हा मी फोडली होती. म्हणजे असेच आमच्या बिल्डिंगमधली सगळी मुलं, दादा वगैरे त्यांच्यावरती चढून मस्त फोडलेली मी, मग मजा आलेली.
पण आपल्या मराठी कल्चरमध्ये असं ना की पहिला वाढदिवस वाडी भरतात, कृष्ण बनवतात. तुमच्या दोघींचं असं काही मेमरी आहे?
म्हणजे मला राधा खूपदा बनवलं आहे, लाईक अनकाउंटेबल टाइम्स. म्हणजे काही झालं तरी फंक्शनला मी राधा बनून जायचे, सगळ्या फंक्शनला मी राधा बनून जायचे. आणि कृष्ण जन्माष्टमीला तर खास करून राधा बनून जायचे. म्हणजे स्कूलमध्ये पण मला राधा बनायला सिलेक्ट केलं जायचं. पण मी दहीहंडी नाही फोडली आहे. मला ऑल्दो मला खूप इच्छा असायची लहानपणी, मला दहीहंडी फोडायची, दहीहंडी फोडायची, पण फोडता नाही आली कधी.
चॅनलशी बोलते मी, नेक्स्ट इयर तुलाच चढवते, चढवूया वरच्या टॉप फ्लोअरवर.
अनिका दहीहंडी फोडेल. <laughs>
किती भारी वाटेल बघताना अनिका आणि म्हणजे Kamali एकत्र फोडतात हंडी, असं काहीतरी रियुनियन टाईप करायला पाहिजे ना.
नाईस आयडिया.
आयडिया तू
पण विजया, तुला असं कृष्ण बनवलंय कधी? तर ही जशी राधा बनली आहे, तू कृष्ण बनली आहेस का?
नाही, कृष्ण नाही बनले मी, पण राधाच बनले. पण मला जितकं आठवतंय एखादा वेळच बनले, कारण माझी स्कूल कॉन्व्हेंट असल्यामुळे या सगळ्या गोष्टी आपलं मराठी कल्चर तेवढं हे नव्हतं. पण तरी आम्हाला मराठी डे वगैरे असलं की तेवढ्या आपलं मराठी कल्चर जोपासलं जायचंच. पण माझा प्रयत्न असायचा की मी कुठेतरी आपली मराठी भाषा आपली पुढे करू असं करायचं मी. पण राधा बनलेलं मला आठवतंय, फॅन्सी ड्रेसमध्ये वगैरे मी झाले राधा.
तुम्हा दोघींना म्हणजे ऑन कॅमेरा भांडून कंटाळा नाही येत किंवा असं वाटत नाही किती भांडतो यार आपण? ऑब्व्हियसली ते त्या मालिकेचा झोनच तसा आहे, पण ऑफ कॅमेरा लगेच कट झाल्यावर काय एक रिॲक्शन?
कट झाल्यावरती आम्ही ॲज if काय झालंच नाही असं असतो आम्ही लिटरली, पण ते हेच नाही, पण कंटाळा असा नाही.
हो, हां. कधीच नाही ते. उलट हसू येतं ना.
आता ते it is a part of job, त्यामुळे ते आता सवय झाली आहे आम्हाला.
पण आम्ही उलट हसतो.
आम्ही हसत असतो, कट झाला की हसतो.
कट झाल्यावर असं असं होतं, गिगल्स होतात.
काय चाललंय, काही काही करतो आपण,
हां. आणि काही हो, ही बोलते काय गो नेहमी तेच करत असते, आणि मग हो. <laughs> सो ते सार्कॅझम वालं असं आम्ही करत असतो.
मज्जा चालू असते.
हां.
पण आज आहे ना, म्हणजे असा मी एक प्रश्न विचारते की ज्याने प्रेक्षक अगदी शॉक होतील. तुमच्या दोघींमधली एकमेकींबद्दलची एक आवडणारी क्वालिटी मला सांगा की तुम्हाला खूप आवडते.
मी सांगते, मला <laughs> she knows what am I going to say.
मी ठरवलेलं की आता इथल्या पुढच्या इंटरव्ह्यू मध्ये मी ती वाट बघत होती की कधी सांगते मी माझ्या.
मला I was waiting for this day to come. I love Vijaya's hands.
लव नाही, ऑब्सेस्ड आहे ती माझे, म्हणजे ते बेबी हँड्स आहेत ते माझे.
Ops. हे बेबी हँड्स आहेत.
म्हणजे तिचे आता ती माझ्यापेक्षा लहान असूनही इन जनरल सगळ्यांचे असे मोठे मोठे फिंगर्स आणि हँड्स आहेत ना.
मला एक नेल तुटलाय.
हा तुझे, पण माझे तर खूप एक्स्ट्रा जास्त असल्यामुळे मी जेव्हा पण तिला असं करते ना सीन मध्ये, ती माझ्याकडे बघतच असते.
तिचे एक्स्ट्रीम बेबी हँड्स आहेत.
ऑब्सेस्ड आहे ती माझ्या हाता, हे वेगळं काहीतरी आहे तिचं.
मला आणि मी रोज तिचं आल्यावर, रोज आल्यावर तिला एकच तुझे हात किती छान दिसतात.
हेच बोलत असते ती.
I love Vijaya's hands more than her.
हे ठरलं होतं तिचं, ती वाट बघत होती कधीपासून की मी कधी बोलते इंटरव्ह्यू मध्ये की मला
हो.
वेगळं होतंय काहीतरी.
ऑब्सेस्ड आहे. हो हो हो.
तिचे फार क्यूट आहेत, खूप बेबी हँड्स आहेत. Like feels like I am talking to baby if she does this.
ती हे मला सिरियसलीच घेत नाही ती असं केल्यावर, हा प्रॉब्लेम आहे.
तू नेक्स्ट टाइम जेव्हा हँडशेक करशील तर मला पण तेच आठवेल.
<laughs>
आता अनिका हिच्याबद्दल सांग.
केतकीबद्दल बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे ती तिच्या कामात खूप चोख आहे हे म्हणायला हरकत नाही. She is very dedicated to her work. ते मला आवडतं त्याच्यातली गोष्ट.
हा, माझ्यातलं काही नाहीये,
नाही नाही, ते केतकीलाच असू शकतं असं काहीतरी फिंगर आणि हँड ऑब्सेस्ड.
बट माझ्यात म्हणजे काहीच आवडत नाही.
मग ते तू सुंदर, अरे आवडती क्वालिटी सांगितली, ती किती मोठी गोष्ट आहे. Quality is that is more important. मग ती तर आहेच, ते गोड आहेच, पण क्वालिटी म्हणायला गेलं तर she is very dedicated to her work. Yes.
असा क्षण बघितला आम्ही. आणि इथे ऋषी नाहीये, तो तुमच्यामध्ये नेहमीच त्याचं असं होत असेल ना?
अरे कायम, बट नाही यार, he is also very good friend to us. आणि आमचं ट्रायो, हो खूप मस्त आमचा ट्रायो एकदम.
हा मस्त, आम्ही आता छान झालंय, आमची भट्टी झाली आहे छान. आता तिसरा महिना सुरू आहे आमचा शूटचं, त्यामुळे छान जमलंय.
हो, फर्स्ट टाइम आपण उलट इंटरव्ह्यूला भेटलो तेव्हा आम्ही तिघं थोडेसे होतो, हो असे होतो.
खूप असे थोडेसे बुजरे बुजरे होतो आम्ही थोडेसे, पण आता छान झाले.
आता
आता गमती खूप मिळतील ऐकायला तुम्हाला.
हो खूप.
पुन्हा एकदा सेटवर तुमच्याशी गप्पा मारूच. तर जन्माष्टमी आहे, दहीहंडीचा सण आहे, प्रेक्षकांना काय विश कराल या निमित्त?
सगळ्यांना खूप खूप खुशी मिळो आणि हेल्दी राहा कायम, हसत राहा, आमचा सिरियल बघा आणि खुश राहा. आणि नाही पण लाईफमध्ये पण I wish you all a very happy life. आणि I hope जे पण तुमचे टेन्शन्स असतील ते निघून जावं, कारण की खरंच टेन्शनमध्ये राहणं कोणालाच नाही आवडत. सो I wish तुमचे टेन्शन निघून जावं आणि तुम्ही कायम खुश राहा.
एकदम अनिकाच्या स्टाईलमध्ये
<laughs> नाही, सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रीकृष्ण आपल्यासोबत आहेत, त्यामुळे त्यांच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आता आपण महाभारत, मला कृष्ण म्हणलं की मला महाभारतच आठवतं, कारण प्रत्येक लाईन आणि प्रत्येक गोष्ट जे त्यांच्या थ्रू गेल्यात पूर्ण महाभारतात, ते इथे फिट आहे माझ्या. त्यामुळे मला खूप मस्त वाटतं आणि ते खूप प्रोत्साहन आणि एक आपल्या लाईफकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे त्यांच्या सगळ्याच गोष्टी. त्यामुळे तुमच्या आयुष्यात सगळ्यांना भरभराटी मिळावं, सगळ्यांनी खुश राहावं अशीच मी देवाकडे प्रार्थना करते आणि सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि अजून एक प्रश्न विजया, की तू आधी मायथॉलॉजिकल सिरियल्स केल्यास, तर तुला राधेचा असा रोल आलाच तर तुला करायला आवडेल का किंवा केल्यास का आधी?
नाही, रोल तर मी अजून केलेला नाही आहे, पण आवडेल मला करायला, हरकत नाही. <laughs> कास्टिंग डिरेक्टर्स.
मला मी मायथॉलॉजी केलेलं आहे आधी. हां, मी मायथॉलॉजी केलेलं आहे आधी. ऑल्दो मी राधा नाही केलं आहे, मी गणपतीचे वाईफ केले आहेत वगैरे, पण मला राधा करायची फार इच्छा आहे. सो
टेस्ट करूया आपण. <laughs> ये सध्या सिरियल सुरू आहे, उत्तम सुरू आहे, त्यासाठी all the best.
हो, he Serial झाल्यानंतर कोणाला पाहिजे असेल राधा तर <laughs> ओके.
राधा नाही, राधा.
हां, Radha, Radha, sorry sorry.
त्यांना राधा नको आहे. Radha हवी असेल तर.
Thank you so much guys, all the best.
Thank you so much.
Thank you.
<laughs>